स्टार्ट. आज जे डिझेल चोरी प्रकरण आहे त्याच्यामध्ये आपण आरोपी पकडला, त्याबाबत काय सविस्तर माहिती देता येईल?
करमाळा नगर रोडवरती जातेगाव या ठिकाणी एक ट्रक थांबलेला होता. त्यातून डिझेल चोरी गेल्याची फिर्याद आमच्याकडे आली आणि दाखल केल्यानंतर आम्ही त्या मी त्याच्यासाठी तपासासाठी पथके पाठवली. तपासाला माहिती मिळाली आणि माहितीनुसार एका गा स्कॉर्पिओ गाडीमध्ये काही लोक असल्यावर संशय आल्यानंतर आमची गाडी गेली त्यावर पोलीस गेल्यानंतर ते पोलिसांना पाहून पळून पळून जाऊ लागले. पळून जात असताना आमच्या लोकांनी पोलीस आमच्या टीमनी पाठलाग केला आणि त्यांना पकडलं. त्यामध्ये अनिल अनिल सुभाष पवार, राहणार मांडवा, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव याला पकडलं आणि त्यासोबत एक स्कॉर्पिओ गाडी पकडली आणि त्यासोबत आणखी त्या डिझेल चोरीसाठी ला लागणारं साहित्य आणि पंचेचाळीस लिटर डिझेल, चोरलेलं डिझेल हे पकडलेलं आहे, ते ताब्यात घेतलेलं आहे. यामुळं ह्याच्यामध्ये आणखीन तपास चालू आहे. तपासामध्ये आणखीन त्यामध्ये निष्पन्न आणखीन लोक निष्पन्न होण्याची शक्यता आहे. तर ही कामगिरी आमचे डी बी पथक, P S I Mahurkar, constable Jagtap, constable Dhawale यांनी केलेली आहे. ही सर्व कामगिरी पोलीस अधीक्षक श्री शिरीष देशपांडे सर, अपर पोलीस अधीक्षक doctor Yawalkar sir, D Y S P Ajit Patil sir यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई केलेली आहे.